अरे बाई, नारळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला पण आपण लोकेशन बघून येऊ. चल लोकेशन बघून येऊ काय झालं.
चाल चाल.
पिंट्याचा हे गेले बाई.
क तारा तारा लोळल्या
तारा लोल्या तारा निड्या उलट्या गेल्या उलट्या.
क बोलते है लफडा होल मग.
सकाळपासून चालू आहे. तेच तो म्हणजे तारा गेला तरी बोलतो येईन मी.
हा हम्म.
एवढा केक.
अरे ये मामाचा लगीन होला ना, बंद कर ना तो गाणी.
थांब थांब मामाला फोन लावू.
बघ,
लावू का मामाला फोन?
लाव लाव.
कुठे कुठे गेलता?
ही तिकडं बघ, तिकडं बघ, समोर बघ. ए रम्या,
कुठं कुठं?
समोर बघ, गोरखा बघ, तिकडं बघ, समोर बघ बाई.
बाबा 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 बाबा
चिंट्या मित्रमंडळ, पैसा पैसा बोल भावच गाणी.
द्यावा द्यावा देवा.
थांब बाई, इकडं बघा,
यही तो चाहिए था जिंदगी में. त्या गावात काय दिसतंय दिसतंय बादशाह बादशाह बादशाह.
नाम कमाया है.
मित्र मित्रमंडळ.
पैसा
त्या गावात नारळी पौर्णिमा.
पैसा.
आईच्या गावात ट्विट टाकू का? ट्विट टाकू का फोटो काढून?
नको, थांब जरा, मागच्या टाक. त्याला ते येऊन दे. एक अक्का नंबर
बाबा वरक्यान जाऊन बसायचं पण झालं.
समजला नाही रे बाई. एक नंबर.
खरं बसू
ओरखा आले, ओरखा.
खरं बसू नाही शकत.
नाही नाही.
मला वाटतं याच्याने डीजे लावणारच फक्त.
हम्म.
फिरायला पण नाही का बोलले.
चिंबोरी बघ ना, रेडिओ जेवण
कुठे आहे चिमोरी?
तो का बसले तो बघ
कुठे बसले?
बॅनर मध्ये बघ.
पतुकाचा रेडिओ होता. चिंबोरी कुठं
ते पाणी, ते पाणी
पार्किंगला वाटतं.
मला बी.
तो इकडचा सरळवाला पार्किंग असतो तो, तुम्ही जाता कुठं तरफराला?
हा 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 हा, सरळवाळा समजा.
ठोकू नका, मी गाडी
आलो आलो.
समजलं पहिले.
पार्किंगला लावले साईडला.
इकडे रे इकडे ठोक रे ठोक, दिसेच नाही इकडं.
कुठे? इथं बी नाही.
रेंटल का रेंटल?
आता ही पार्किंग पीडीएमच्या बाजूवाली parking, rental, sorry rental.
rental Rental बोल ना, पार्किंग पार्किंग के बोल. हे पार्किंग
थोडं समजून द्या रे, समजून द्या.
उभं ठोक ठोक ठोक.
बरोबर. कुठं बॅनर लागले तुम्ही बोलता?
काय चाललंय? ओरखा लावले आपण, ओरखा बघा गेलो त्यात.
तिकडे ना, मग चला.
हा
मला जाता तर पेट्रोल पंप न्या ना जरा, बरं वाटत.
ते समोरच चल, सरळ चल पेट्रोल पंपावर.
चल, पेट्रोल पंप दिसत नाही म्हणून मी बोललो. पेट्रोल भरून घेता, आज गाडी फुल करता.
पुरशी लेफ्ट मार, पुरशी लेफ्ट मार. हा चल चल left.
Go left, go left,
अरे योनी रे पुरं चल रम्या.
माझा विचार काय माहितीये का, इथून मिरवणूक
यो लेफ्ट रे.
ही रस्त्यावली सरळ तसं तसं.
काढू आपण. हा, आणि मग तिथे जो एरिया आहे ना तिथपर्यंत डायरेक्ट पोहोचव, समजलं ना?
हा
म्हणजे जरा लांब लांब पण होईल आणि मजा पण येईल.
चालेल ना. प्रेम भाई, नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
इथून नाही काढू ना मग डायरेक्ट इथून काढू.
जय आगरी कोळी बाई. चालेल ना.
तिथून मागून ना चालेल, मागून पण चालेल, असं काही नाही.
हा माग नाही ते
ठीक आहे, मग एक काम कर.
हा नाही नाही इकडून बरोबर हो नाही, डायरेक्ट रस्ता ना तुमची.
एक इथून इथून काढली तरी होईल. इथे हे बघ, इथून इथून रोडवरून काढली तरी होईल.
हा, इथून इथून काढली तरी होईल, चालेल.
हा मग तोच तसं काही बोलू.
इथून मस्त होईल.
इकडून गाड्या येतील हे बघ आपण आहे गाड्या येतील.
अरे इथून बादशाह आहे, इथून बादशाह आहे. इथं पार्किंग
हे बघ, हे बघ.
कशा काढू? जय जय उभा आहे ना, जय उभा आहे ना, इथून काढू आपण
बिर्किंग सगळं होईल.
हे बघ, आहे गाड्या बी येतील इकडून हे
प्रॉपर.
हा,
साईडचे.
इथून गाड्या येतील आणि इथून हे करू आपण.
हाय प्रेम दादू.
फक्त इथे थोडंसं काहीतरी करायला पाहिजे होतं, म्हणजे जेणेकरून विटा लाव, विटा लाव, विटा लाव, <laughs>
हा इथं थांब थांब
<laughs> एक काम करू ना, एक एक काम.
विटा लाव, म्हणजे विटा लाव, चप्पल काढून ठेव. <laughs>
बाया, मग तुला काही दाखवू का आता?
तर आता इथून निघली ना, इथून अशी जाईल,
दक्ष वाक्या पिढीला बॅरिगेट लावायला सांग.
इथून मारेल लेफ्ट,
हा तर आपण पिढी पिढीचा सपोर्ट असला ते लावू शकतो.
इथून जाईल सरळ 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 सरळ. प्रॉपर रोडनी नेऊ, म्हणजे प्रॉपर बघायला पण मस्त वाटेल.
हा
हा
आणि आता समोर आपल्याला दिसणार, मला असं वाटतं इकडून घेतली तर लॉंग कट थोडीशी मजा येईल जरा.
नाही नाही नाही, इथून राईट टाकू डायरेक्ट. नाही नाही, इथून पण चालेल, येऊन बादशाह.
इथून मस्त आहे ना, इथून प्रॉपर आहे बघ. इथे इथे बोट आहे.
आणि डायरेक्ट
आता
बाबा बाबा बाबा,
काय वाच वाच पिंट्या तिकडे वाच.
कसा फोटो लागलाय तो ब. कोण आहे ह्यो?
कोण रे बाई, कोण ये? नाद केला पण वाया नाही गेला.
कोण आहे रे ह्यो? कोणची फोटो होती?
पिंट्याला विचार बॅरिगेट लावा. हा थांब.
पिंट्या मित्र मंडल
तो गिटारवाला मस्त वाटत रे.
गिटारवाला तू ते साल्या.
गिटारवाला सोर, रेडिओवाला बघ.
तो जय, तो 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 पहिला नंबरचा रम्या, दुसऱ्या नंबरचा सुप्रिया, अं, यो बसले तो चिंबोरी, त्याचे तिकडे राईटला उभा तो नाही बसले, म्हणजे सोप्यावर बसला तो मी हो, यो खाली बसले तो चिंबोरी, बाकी तिथं राईटला तो पतू, हा ना तिकडे जय आणि तिकडे मायराजी आहेत.
हा प्रिया पत्तू पत्तू ना मी हो तिकडे माईक घेऊन मी हो.
कसना बेकार वाटत तो फोटो. बाबा बाबा बाबा,
अरे बेकार सोर नुसता ब्राईट वाटत. नाच कसा
जबरदस्त जबरदस्त.
कसा काम?
कसा काम.
तकडा. लाईक करा, लाईक.
मस्त दिख रहे हो एकदम.
अरे भावानो, मी कसं मी कसं ताव आता जरासा प्रोग्राम ठेवले आम्ही नारळी पौर्णिमेचा.
अरे एकदम तुला नारळी पौर्णिमेचा प्रोग्राम नाही का आज?
ठेवले ठेवले म्हणून इन्व्हिटेशन देवाला आले. अरे सर, मी कसं ताव सर, मराठी मराठी जमतं का?
बोला ना.
मी कसं ताव, मी नारळी पौर्णिमेचा जरासा प्रोग्राम ठेवले बीचवर, तर तुम्ही सगळी पिढीवाली या तिकडे. जय जोशी, जय जोशी.
सर, माझं नाव पिंट्या.
पेंट्या, ओके ओके.
आम्हाला अ, तुमच्याशी काम आहे की आज
माझं नाव सुप्रिया.
काम, हा.
नारळी पौर्णिमेचा सण आहे.
हा हा.
तर अ, त्या मंदिराचा जो ठिकाण आहे, ब्रिज,
Invitation.
हा.
तिथून जो ब्रिज स्टार्टिंग आहे तिथून अ, मिरवणूक निघणार आहे थोड्याच वेळात. तर तुम्ही या यावे आणि आमची बातमी पूर्ण तुमच्या स्टाफला, गव्हर्नमेंट स्टाफला पोहोचवावे.
हा. हा.
अं, ओके, आम्ही पोहोचवतो.
हा.
किती वाजेपर्यंत तुमची मिरवणूक वगैरे निघणार आहे?
आता दहा एक मिनिटात ट्विट ट्विटर वरती येईल अ, सर.
ओके.
हा, या.
सर, तुम्ही पण या. गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट
बोलून या.
अरे कोळीवाड्याचा कार्यक्रम ठेवलाय काय?
हा, अरे रघुजी, या तुम्ही पण या.
तुम्ही पण या, तुम्ही पण या.
नक्की या.
अरे शंभर टक्के.
हा, लोकेशन तुम्हाला मी पाठवत आहो, तुम्ही या तिकडं.
हो, हो, हो.
सगळ्यांना घेऊन या.
ओके, नक्कीच आम्हालाही अत्यंत बाब होती ती अतिशय आश्चर्यचकित करणारी होती की त्यांचं
गव्हर्नर सर हे यहाँ सामने.
तर नमस्कार गव्हर्नर.
त्यांच्यासोबत या घटना झाल्या.
गव्हर्नर सर, नमस्कार.
यामध्ये काही चेंजेस जर करू शकलो इन फ्युचर तर नक्कीच.
नमस्कार नमस्कार.
तर नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
आहे तिकडचा तो आपल्यासाठी खूप
अ, गव्हर्नर सर, तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
बिझनेस खूप चांगला पुढे जाईल.
तुम्हाला पण.
येस, तर आम्ही थोडासा एक का, छोटासा कार्यक्रम आयोजित केला नारळी पौर्णिमा निमित्त.
हा हा.
अ, अ, थोडीशी मिरवणूक निघणार आहे आणि आपण दर्या देवाला, दर्या राजाला नारळ वाहून अ,
छान होईल.
पूजा करणार.
हा, पूजा करणार आहे छोटीशी. अ, तर तुम्ही यावे अशी आमच्याकडून नम्रपणे विनंती.
अ, नक्की नक्की येऊ.
हम्म, हम्म.
अ, मुफासा भाऊ.
नाही, आता आपण काय करूयात या एका ठिकाणी
हा, बोला सर.
अ, सर, थोडं बोलायचं होतं.
अ, जे आधीचे owner होते त्यांची आणि मुफासा साहेब यांची मिळवून देऊयात.
या ना, या ना, बोलूया. हा, बोला ना सर. अच्छा, तुमची वेशभूषा अतिशय सुंदर आहे, छान वाटते बघायला.
हा, ते ते Invitation देवा.
अ, धन्यवाद मुफासा भाऊस. आज आम्ही तुम्हाला एक चांगल्या कार्यक्रमानिमित्त इन्व्हिटेशन करायला आलोय. म्हणजे नारळी पौर्णिमेच्या पहिल्यांदा तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि तुमच्या बरोबर जे भाऊ आहेत त्यांना पण.
येऊ शकते.
अं, सर तर थो म्हणजे आम्ही कोली बांधवांनी थोडंसं ठरवलं की या शहरात पण अं, एक कार्यक्रम साजरा केला गा- जा पाहिजे. तर आम्ही अं, जो गणपती बाप्पांचं मंदिर आहे तिथून जी एंट्री चालू होती ब्रिजची, तर तिथून एक छोटीशी मिरवणूक काढणार आहे आणि दर्या देवाला पूजा करणार आहे अं, नारळ वाहून. सो तुम्ही यावे अशी आमची नम्र विनंती.
यो.
नक्कीच नक्कीच आम्ही येणारच. म्हणजे आम्हाला आता कळलं होतं थोड्या वेळापूर्वी याचा कार्यक्रम आहे, तर म्हणजे तुम्ही आमंत्रण नाही नसती दिलं तरी आम्ही हक्काने आलो असतो, कारण सण हा कुठला तुमचा आमचा नाही, हा सगळा आपला सण आहे.
हा हा आपला सण, बरोबर.
आणि प्रत्येक सण हा आपण अभिमानाने साजरा करतो.
लेजनला चाललेत ना रे?
अरे लक्षण बाई.
बात कर दोस्त.
लक्षण बाई.
सर.
बसा गाडीत बसा, या बसा गाडीत बसा.
लसूण भाई कुठे आहेत रे?
ते माझे बरोबर गाडीत. लक्षण बाई बसा. मागं कशाला बसलं?
कोण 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 बोलतो?
जय जय जय. जय जय.
जय को अख्खी गाडी उघडी नाही, अख्खी गाडी कोणी थांब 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 भला और गाडी उघडी आहे ना, कोण नाही बसली मी
हा. बसा, बसा. तू बोला का भुसा भुसा मधीन भुसा तुम्ही.
मिनी मामनजी आहे, मामनजी.
मामनजी.
हा, मी मी आजचे दिन के मामनजी आहे.
असा असा.
हा, ते केलं का नाही ते मग बी बा- माझा बोबरी वाट लागून जाते.
बोलत हा त्या त्या आई.
मग हे बोलू का मी ते बोलू का ते बोलू का हे बोलू का, कशी बोलू?
हा ना.
म्हणून मी हे केलं मला. थांब थांब, इकडे इकडे थांबवली, थांब, या पोरान गाडी थांबवली.
कोणला यावं आता बोलवा.
याला वेले आता लायसन मिळाले का? पोरी गाडी वाकडी तिकडे गेली. अरे इकडे इकडे येऊ काय, मी गाडीन बसलाय यो बादशाह सारखा मीच आहे.
बोलवा, बोलवा. अरे ए पिंट्या.
अरे यो समोर काला बादशाह यो मीच आहे.
बाइक निकाल गदब यार है.
अरे बाई काय चालले कणाला पुरता?
अरे तुम्हारे लिए रुके, तुम आए नहीं.
नाही, तुझं भाऊ हे मला आवरण नाही अजिबात.
हा.
क्या हो गया?
केला करतो तू यो एखादी बघ डोकं फिरला ना ती, अ, एक ते माहिती नाही कारण मच्छी आहे एवढा मोठा
अरे चलो ना, तुम्हारे लिए रुके वहाँ पे पीछे दस लोग रुके थे पीछे तुम्हारे पीछे.
हा.
कोयता रेडीच आहे.
सगळा रेडी आहे.
नका नका, आज आज चांगला दिवस आहे, आज चांगला दिवस आहे, तर लफरी नको आपल्याला.
हा.
आज आपण
इकडे इकडे लोकं आले, थांब ना.
नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे नाही, बाई, नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा तुम्हाला पण.
अरे तुला पण बाई.
अरे नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
दहा दहा पंधरा मिनिटं मुफासियाजी थोडेसे मीटिंग मध्ये आहेत काहीतरी.
नाही, मी आपण फ्रंट फूट घेऊन गेलो ना.
हा हा.
हे तुम्ही तिकडे आले.
वा, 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 वा.
ही कोण?
वा, वा.
हा, हो पिंक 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 हे.
अरे अरे लहसुनजी.
हे गव्हर्नरला पण बोलवायला लागेल.
या, या मुफासाजी.
हा सर, चला.
या या.
हे हॅलो.
अरे गव्हर्नरजीना बोलव ना.
बोला, येतो इकडे, दोन गाड्या राहिल्या तुमचा.
मुफासाजी थांबा, थांबा, थोडंसं
ऐका
ऐका नाही.
चला चला चला.
हाय हाय, येते खायला सांगितले, येते येते. तुम्ही इथे या ना गव्हर्नरजीना घेऊन.
बॉल.
अरे नाही थांब, आता तुमचा आवरुस्तोवर इथं गव्हर्नरची मीटिंग करायला.
कुठं?
एवढंच पावर आहे तर सण झाल्यानंतर भेटा, आता नका भेटू.
हा, इथे या मुफासाजी पण आले.
हा माहिती आहे, आमच्या सोबतच
हा, हा, हा.
फक्त नंतर बोलू नका की माझी गाडी काढून द्या, माझं हे करून द्या.
जादू केली, टोणा केला, हे सगळं नका बोलू तेव्हा.
नाही. आता दाखवतो ना तुम्हाला इंगा.
आणि
चला नारळी पौर्णिमा सुरुवात करा आता. किती वेळ?
चला चला चला, करू करू. अं, एक मिनिट हा.
या ना इकडे या ना तुम्ही पण लवकर या.
आपली लोक एवढीच आहेत का?
अरे रम्या कुठे आहे रे?
अरे आणि पक्की जण सगळी तिकडे गेल्या.
अरे मुफासा आले.
अरे मग बोलवा त्यांना.
सगळी तेच करतात ते बघा, आले बघा.
चला
चला चालू करूया. अं, थांबा, बँड पथक आलेलं आहे.
हा.
कुठे कुठे बँड पथक कुठे आहे?
जयला फोन लावा, जयला फोन लावा. बँड पथक.
ऐका ना, माझ्याकडे एक बँड पथक आहे का? लावू का लावू का?
पेढे नको, पेढे नको, पेढे नको, पेढे नको.
चॉपीवाला चॉपीवाला बँड पथक आहे.
हा लावतो एक मिनिट.
अरे याला चॉपी. हा हा बादशाह वाटतंय, हा बादशाह वाटतंय.
तिकडे तिकडे.
क्या बात है.
तिकडे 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 तिकडे
क्या बात है.
ये ये ये.
गव्हर्नरजी पण इलं इलं.
नाचना प्रेम मुफासाजी, नाचो नाचो मुफासाजी.
मुफासाजी एक झलक होऊन जाय.
चालू करा, चालू करा.
थोडासा मागे यावे जरा, अ, भरतीची वेळ आहे, थोडासा मागे यावे.
बरोबर.
त्यांना
बोल नाही, बोल ना,
आवाज येतोय ना? येतो येतोय.
चमन भाऊस बोल लवकर, टाइम जातोय.
बोल बाई.
अरे आवाज येतोय का पहिले ते सांगा मला.
येते येते बाई.
येतो येतो.
आवाज येतोय.
येताय ना भाऊ?
हा, तर मला एवढंच सांगायचंय की नारळी पौर्णिमा हे जे नाव आहे हे कसं पडलं, तर हे नाव नारळा नारळामुळं मिळालेलं आहे.
आवाज येतोय.
म्हणजे दरवर्षी नारळाचा खूप महत्व असतं. समुद्राला नारळ अर्पण केलं जातं, कारण नारळ भात यांचं पूजेचं महत्व असतं.
पांडुरंग भाऊ.
नारळ फळ हे हिंदू मान्यतेप्रमाणे सगळ्यात शुभ मानलं जातं. तर याचं कारण असं आहे की प्रत्येक भागात जसे पाणी, पानं, फळ, केस सगळे कापा अ, कामास येतात, म्हणून पारंपरिकपणे कोणत्याही नवीन कार्य सुरू करण्यापूर्वी नारळ फोडणे हे शुभ मानलं जातं. तसेच मासेमारी आणि जल व्यापाराच्या सुरुवात करण्याआधी नारळ अर्पित केलं जातं. नारळ पौर्णिमा हा एक सामाजिक आणि व्यावसायिक उत्सव आहे, कारण कोळी बांधवांसाठी समुद्र पवित्र आहे, कारण ते त्यांच्या आयुष्य चालवण्याचे साधन आहे. तसेच नाव पण त्यांच्या आयुष्याचा अविभाज्य अंग आहे, त्यामुळे ते नावाच्या देखील पूजा करतात.
हम्म. खरं.
हा सण कोळी लोकांमध्ये मासेमारी आणि जल व्यापाराची सुरुवात ठरवतो. पाण्यात सकुशल व्यापार करण्यासाठी लोक देव वरुण यांची प्रार्थना करतात आणि त्यांचे पूजन करतात.
वाचून दाखव.
पावसाळा हा मा- अ, माशांचा प्रजनन काळ आहे. अशा का काळी लोक काही काळासाठी मासेमारी थांबवतात आणि त्यांचं सेवन पण करत नाहीत. म्हणून नारळी पौर्णिमा हा यासाठी स- साजरा सण केला जातो.
कुठनं वाचलं?
नाही नाही, मस्त बोलले, मस्त बोलले.
मामा, तुम्ही स्टेजशी संपर्क साधा.
हॅलो हॅलो हॅलो, सर्वांना बोल.
मामा शांतपणे ऐक.
मला पण नारळ चढवायला लागल.
घ्या घ्या.
अजून खाली जा, अजून खाली जा थोडा.
फलेन फलितं सर्वम. अरे नारळ आला. फलेन फलितं सर्वम.
हे समुद्र देवा, सर्वांना शांती.
गंगा सरस्वती देवा विष्णु बले स्नापितोसि मया देव तथा शांती कुरुष्व मे.
तुझ्यामुळे सर्वांचा उदारनिर्वाह.
हे सागर देवता, हे समुद्र देवता, आप ऐसे ही हम पे कृपा बरसाओ, हम आपकी शरण में ऐसे ही नमन करेंगे. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सरचार्जं तस्मात् फल प्रदानेन सफलाच्च मनोरथा. आपके लिए हमने यहाँ पे ये नारियल अर्पण किया है, इसका आप मान समझ के लीजिए और हमें
गणपती बाप्पा
इसका फल दीजिए.
मोरया,
मोरया.
दर्या देवाचा
आमच्या आगरी कोल्यांचा
विजय
असो.
एकविरे माते की
येलकोट, येलकोट, येलकोट. सदानंदाचा
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
माते की.
जय.